अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, खूप मोस्ट रिक्वेस्टेड क्वेश्चन मला कमेंट बॉक्समध्ये विचारला जातो आहे आणि एका ताईंचा सुद्धा खूप जास्त, म्हणजे आता कसं झालंय, आता सगळ्या सगळ्या टप्प्यातलं म्हणजेच अक्षरशः नर्सरीपासून ते स्पर्धा परीक्षांपर्यंत सगळ्यांच्या स्पर्धा परीक्षा असेल किंवा बोर्डांच्या परीक्षा असेल किंवा सगळ्यांच्या मुलांच्या परीक्षांचा तर हा काळ असणार आहे. म्हणजेच फेब्रुवारी, मार्च, एप्रिल अत्यंत महत्त्वाचा हा काळ असणार आहे. त्यामुळे खूप जणांचे कमेंट येत आहेत किंवा प्रश्न विचारतात की ताई आम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवायचं आहे, आम्ही मेहनत, कष्ट आणि अभ्यास तर करतो आहे, पण त्याच्याबरोबर आम्हाला कुठेतरी काहीतरी एक म्हणतात ना की बा एक लक बनतात ना किंवा आध्यात्मिक लक जो म्हणतो, गुरूंचा आशीर्वाद तो असा पाहिजे आहे. तर नक्कीच त्यासाठी कुठल्या सेवा आम्हाला करता येतील की जेणेकरून आम्ही जो काही अभ्यास करतो आहे तो आम्हाला लक्षात राहील आणि नक्कीच आम्हाला म्हणजे परीक्षेमध्ये यश मिळेल चांगलं. तर यावरती आजचा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये म्हणजेच आपण शिक्षण क्षेत्र म्हटलं तर MPSC, UPSC स्पर्धा परीक्षा असेल, विविध प्रकारच्या परीक्षा असेल, कुठल्याही असेल किंवा नर्सरीपासून ते तुम्ही अक्षरशः बोर्डाच्या परीक्षा असेल, ग्रॅज्युएशन, कुठलीही एक्झाम असू द्या, त्या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर नक्कीच मेहनत, कष्ट, अभ्यास करणं खूप जास्त गरजेचं आहे. ते प्रत्येकाला करावंच लागणार आहे. आणि जो मेहनत कष्ट करतो, प्रामाणिक कामं करतो आणि प्रामाणिक कर्म करतो आणि स्वतःच्या मनामध्ये पवित्र विचार ठेवतो आणि चांगले कर्म करत राहतो, त्याच व्यक्तीच्या पाठीशी स्वामींचा आशीर्वाद सदैव असतो. तर अशाच प्रकारे मेहनत, कष्ट, अभ्यास करायचा आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कंजूसपणा करू नका, ते तर करायचं आहे, पण त्याच्यासोबतच आपल्याला एक अध्यात्माची जोड द्यायची आहे आणि कुठेतरी आपण जो काही अभ्यास करतो आहे तो लक्षात राहावा, स्मरणशक्ती आपली तल्लख व्हावी. जो काही कोणाकोणाला तोत्रेपणाचा पण त्रास असतो बघा, बोलण्यात अडखळतात, त्यांना सुद्धा ह्या सेवेचा फायदा होणार आहे. आणि त्याचबरोबर कुठेतरी एक म्हणतात ना, स्पर्धा परीक्षा देण्यासाठी किंवा कुठेतरी इंटरव्ह्यूला जायचं आहे किंवा कुठेतरी एखादी गोष्ट करायची आहे किंवा कॉम्पिटिशन आहे, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे काय, आत्मविश्वास. तो आत्मविश्वास जर तुम्हाला खूप चांगला प्रबळ करायचा असेल तुम्हाला स्वतःचा, तर नक्कीच या सगळ्या सेवा त्यासाठी खूप उत्तम म्हणजे अत्यंत उपयोगी पडणाऱ्या अशा सेवा असणार आहेत. तर त्या सेवा काय आहेत ते मी तुम्हाला टप्प्याटप्प्याने सांगायला सुरुवात करते. वाटलं असं लिहून घ्या किंवा तुम्ही मी जर स्क्रीनवर मंत्र टाकला तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. पण नक्कीच आता याच्यावरती मी आधीच व्हिडिओ केलेले होते, पण तरी सुद्धा खूप मोस्ट रिक्वेस्टेड क्वेश्चन आलेला, म्हणजे क्वेश्चन होता खूप ताईंचा किंवा सेवा सांगा, सेवा सांगा, वाट बघत आहेत अक्षरशः, म्हणून हा परत एकदा मी हा व्हिडिओ करते आहे. तर मंडळींनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शिक्षण क्षेत्रात यश मिळवण्यासाठी म्हणजेच MPSC, UPSC स्पर्धा परीक्षा असेल, बोर्डाची एक्झाम असेल, कुठलीही एक्झाम असेल, त्यामध्ये जर यश मिळवायचं असेल त्यासाठी अभ्यास महत्त्वाचा आहे, मेहनत महत्त्वाची आहे, हे एक झालं. दुसरी गोष्ट म्हणजे काय करायचं आहे, आता तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. जे मुलं आहेत, छोटे मुलं असतील त्यांच्या आई वडिलांनी हा उपाय केला तरी चालेल, पण जे मोठे आहेत, ज्यांना वाचता लिहिता येतं, स्पष्ट उच्चार करता येतो, त्या सगळ्या मुला मुलींनी स्वतः बसून देवघरासमोर बसून हा उपाय करायचा आहे. जास्त नाही, फक्त एक 15 ते 20 मिनिटं लागतील या गोष्टीला. तर काय करायचं आहे, सकाळी आंघोळ झाल्यावरती सकाळी म्हणजे आंघोळ झाली, देवपूजा वगैरे झाली की आपल्याला देवासमोर बसायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, धूप दीप लावायचा आहे. छोटा आपला फुलपात्र असतं बघा, फुलपात्र असेल किंवा मुलं म्हणजे 2-3 मुलं असतील घरामध्ये, जेवढी मुलांची संख्या आहे किंवा जे मुलं आहेत जे अभ्यास करताय, शिक्षण क्षेत्रामध्ये आहे किंवा मोठे मोठे जे व्यक्ती आहेत ते सुद्धा हे म्हणजे सेवा आहे ती करू शकतात किंवा त्याचं जे काही सेवेचं फल आहे ते घेऊ शकतात. तर काय करायचं आहे, आंघोळ झाल्यावर देवघरासमोर बसून आसनावरती बसायचं आहे, धूप दीप लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एका पाटावरती समोर पाट किंवा चौरंग घ्या, त्याच्यावरती तुम्हाला एक पेलाभर पाणी किंवा फुलपात्रभर पाणी, प्यायचं पाणी घ्यायचं आहे, ते समोर ठेवायचं आहे. धूपदीप तेल वगैरे दिव्यावर टाकून जास्त वेळ ठेवायचं आहे, विजला नाही पाहिजे मध्ये सेवा करताना. तर हे केल्यानंतर सर्वात प्रथम काय करायचं आहे तुम्हाला, तर तुम्हाला तुमची जी काही 3 बोटं आहेत, म्हणजे आई वडील मुलांसाठी करणार असेल तर आई वडिलांनी मधली 3 बोटं आहे, उजव्या हाताची 3 बोटं, आणि मुलं मुली स्वतः करणार असेल तर त्यांनी सुद्धा स्वतःच्या हाताची उजव्या हाताची 3 बोटं, ही 3 बोटं त्या पेल्यामध्ये तुम्हाला बुडवायची आहे. फक्त 3 बोटं, मधली 3 बोटं त्या पाण्यामध्ये स्पर्श झाला तरी चालेल पाण्याचा, किंवा पाण्यामध्ये बुडवली, हात स्वच्छ करून घ्या आणि मगच बुडवा, स्वच्छ करून त्याच्यामध्ये बुडवायचं आणि प्यायचंच पाणी घ्या. ते घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 3 बोटं बुडवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक माळ तुम्हाला एका मंत्राची जप करायचा आहे. म्हणजे समजा तुम्हाला एका हातात जप घ्यायचा म्हणजे जपमाळ घ्यायची आहे, त्याच्यावरती जप करायचा आहे, किंवा तुमच्याकडे जप युनिट असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही डाव्या हाताने प्रेस करून जप केला, 108 वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. आणि आपल्या जप माळेमध्ये सुद्धा 108 मणी असतात, त्याच्यामुळे ज्यांना डाव्या हाताने जपमाळ करता येते त्यांनी करू शकता. किंवा काय करायचं, मुलांना ती बोटं ठेवायला लावायची पाण्यामध्ये, असं करा. आणि जर कोणी असेल, तुमचे आई वडील असेल त्यांना तुम्ही म्हणायला लावलं तरी साधं चालेल, ज्यांना डाव्या हातात माळ धरायला जमत नाही त्यासाठी सांगते. किंवा खुद्द स्वतः जर तुम्ही हा प्रयत्न केला, होऊ शकतं, केल्याने तर होतंच. डाव्या हातात माळ धरायची, हळूहळू करा, एकच माळ करायची आहे आपल्याला, हळूहळू एक मंत्र तो म्हणत म्हणत तुम्ही ती माळ जप करा चालेल, पण 3 बोटं पाण्यामध्येच असायला पाहिजे, बाहेर काढायची नाही. आता मंत्र कोणता आहे तो नीट ऐका तुम्ही. तर तो मंत्र आहे ओम ह्रीम श्राम श्रीम हम सम थ थ ठ ठ सरस्वती भगवती विद्या प्रसादम कुरु कुरु स्वाहा. परत एकदा सांगते, ओम ह्रीम श्राम श्रीम हम सम थ थ ठ ठ सरस्वती भगवती विद्या प्रसादम कुरु कुरु स्वाहा. हा पूर्ण तुम्हाला एक माळ जप करायचा आहे आणि 3 बोटं त्या पेल्यामध्येच ठेवायचे, ते पाण्यामध्ये स्पर्श करून ठेवायची आहे. आणि हे जे काही तीर्थ तयार होईल एक माळ जप केल्यानंतर, ते घरातले जे काही मुलं आहेत किंवा तुम्ही स्वतः शिक्षण क्षेत्रात आहात, तुम्हाला स्पर्धा परीक्षा द्यायची आहे, तुम्ही स्वतः ते पाणी पूर्ण प्यायचं आहे. तुमचे बहीण भाऊ असतात त्यांना सुद्धा तुम्ही देऊ शकता.
पण नक्कीच हे तुम्हाला रोज सकाळी आंघोळ झाल्यावरती ही सेवा करायचीच आहे, न चुकता करायची. 15 ते 20 मिनिटं फक्त या सेवेला लागतील, तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता ह्या जे काही तुम्ही तीर्थ बनवणार आहात ह्या मंत्राचं, त्या मंत्राच्या तीर्थाने काय होणार आहे? जर तुम्ही आज असं नाही म्हणणार मी की तुम्ही आज हे तीर्थ करून पिलं, सेवा करून पिलं, लगेच उद्या गुण येईल असं नाही. ते तुम्हाला सिद्ध करत करत जावं लागेल. तुम्हाला रोज त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे म्हणतात ना, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये तत्परता ठेवावी लागेल की रोज ही सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे कुठल्याही हालतीमध्ये. सकाळी उठल्या उठल्या सेवा करा, जेणेकरून तुमचा दिवसभर तुमचा जो काही अभ्यास आहे, जे तुम्ही शाळेमध्ये कॉलेजमध्ये जाणार असाल, ते सगळं काही तुमच्या स्मरणात राहील आणि चांगला अभ्यास पण होईल तुमचा. म्हणून सकाळी सकाळी सेवा करा आंघोळ झाल्यावरती, कारण की त्यावेळेस आपण कसं असतं एकदम शुद्ध आणि चांगले विचार असतात सकाळी सकाळी. कारण की दिवसभर आपण जर समजा दिवसभरामध्ये दुपारी केलं, आळस कंटाळा येतो, किंवा संध्याकाळी केलं तरी सुद्धा काय होतं आपलं, काय होतं किंवा दिवसभराचे जे काही विचार आहेत ते सगळे आपल्या डोक्यामध्ये घोंगावत राहतात, मग आपली एकाग्रता होत नाही. मग सकाळी सकाळी आंघोळ केल्यावरती ब्रह्ममुहूर्तावर जर तुम्ही ही सेवा केली आणि तीर्थ जर घेतला तर अतिशय उत्तम असणार आहे. या सेवेमुळे तल्लख बुद्धिमत्ता तुमची होऊ शकते, शीघ्र विद्या प्राप्ती होते, जे काही वाचलं आहे ते सगळं काही लवकरात लवकर स्मरणात राहतं. आणि त्याचबरोबर बोलण्यामध्ये जर अडखळत असाल, तुमची मुलं अडखळत असाल किंवा तुम्ही स्वतः अडखळत आहात, तोत्रेपणा जाणवतोय, तर नक्कीच हे तीर्थ कंटिन्यू रोज न चुकता घ्यायला विसरू नका. आता मुली असतील समजा कॉलेजच्या किंवा स्त्रिया करणार असल्या, मुलं म्हणजे महिला ज्या आहेत त्या आपल्या मुलांसाठी करणार असतील तर नक्कीच मासिक धर्म, सुतक, विटाळ यामध्ये सेवा करायची नाही, ते सोडून तुम्ही नंतर रोज ह्या सेवा करू शकता. त्यानंतर आता परीक्षेत यशप्राप्तीसाठी एक मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे. परीक्षेमध्ये यशप्राप्तीसाठी मंत्र, तर तो मंत्र कोणता आहे? मोरी सुधारही सोबा भांती, जासू कृपा नहीं कृपा अघाती. परत सांगते, हिंदीमध्ये तो मंत्र आहे, मोरी सुधारही सोबा भांती, जासू कृपा नहीं कृपा अघाती. अशा प्रकारचा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला 11 वेळेस म्हणायचा आहे. ती तुम्ही जी जपमाळाचं तीर्थ बनवून जर तुम्ही त्या मंत्रात तीर्थ करून झालं, पिऊन झालं की तुम्हाला लगेच डोक्यावर उजवा हात डोक्यावर ठेवून तुम्हाला हा मंत्र 11 वेळेस म्हणायचा आहे. किंवा तुम्ही लहान मुलं आहेत त्यांना म्हणता येत नाही तर आईने त्यांच्या डोक्यावर हात ठेवून जरी हा मंत्र 11 वेळेस म्हटला तरी सुद्धा चालेल. मोरी सुधारही शोभा भांती, जासू कृपा नाही कृपा अघाती, हा मंत्र आहे. त्यानंतर आता तिसरा टप्पा येतो ते म्हणजेच काय, स्मरणशक्ती, अभ्यास, बुद्धी आणि सामर्थ्य आणि आत्मविश्वास वाढीसाठी तुम्हाला आता मी पुढचे मंत्र आणि सेवा सांगणार आहे. तर त्यामध्ये काय येतं, सगळ्यात प्रथम येतं ते म्हणजे काय, तुम्हाला रोज सरस्वती गायत्री मंत्र मुलांकडून करून घ्या किंवा तेव्हा तुम्ही स्वतः करा, याची तुम्हाला रोज एक माळ करायची आहे. सरस्वती गायत्री मंत्र, सूर्य गायत्री मंत्र आणि त्यानंतर गणेश गायत्री मंत्र. परत सांगते, सरस्वती गायत्री मंत्र, गणेश गायत्री मंत्र, नंतर आहे सूर्य गायत्री मंत्र आणि शारदा मंत्र. ह्या मंत्र तुम्हाला एक एक प्रत्येकी माळ करायचे आहेत रोज. जर तुम्हाला आत्मविश्वास वाढवायचा आहे, स्मरणशक्ती वाढवायची आहे, ह्या सगळ्या ज्या सेवा आहेत त्या तुम्ही थोड्या थोड्या जरी केल्या तरी सुद्धा तुम्हाला यश मिळू शकतं. आणि तुम्ही जो काही अभ्यास करत आहात किंवा अभ्यास मेहनत कष्ट घेत आहात त्याला नक्कीच तुम्हाला यशाची साथ या सेवेने मिळू शकते. त्याचबरोबर तुम्हाला एक सांगू इच्छिते, आता हे जे मंत्र आहे ते कुठे मिळतील, तर नित्यसेवेची पोथी आहे बघा, याच्यामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या मंत्र विभाग आहे, त्या मंत्र विभागात तुम्हाला हे सगळे मिळून जातील. आणि एक ताई आहे जी मला सूर्यमंत्र कोणता, सूर्यमंत्र कोणता म्हणून विचारते आहे, त्यांना तो भेटला नाही. तर मी त्यांना सांगितलं की मंत्र विभागामध्ये बघा, पान नंबर 39 या पानावरती सूर्यमंत्र दिलेला आहे. ओम ह्रीम घृणी सूर्य आदित्य श्रीम हा मंत्र इथे वरतीच दिलेला आहे, तुम्ही नीट चेक करा म्हणजे तुम्हाला सापडेल तो मंत्र. त्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तर अशा प्रकारे या सगळ्या सेवा मन लावून श्रद्धेने करा आणि नक्कीच सांगेल मी तुला म्हणजे किंवा याच्यामध्ये खूप जणांचे असे प्रश्न सुद्धा येतील किंवा कमेंट पण करतात की नाही असं केल्याने कुठे काही होतं का, या सेवा केल्याने कुठे काही होतं का. हो, मी तुम्हाला म्हणत नाही की अभ्यास करूच नका, अभ्यास बिभ्यास सोडून द्या आणि फक्त या सेवाच करा आणि तुम्ही पास होताल, मी असं म्हणणार नाही आणि असं कुठे शक्य सुद्धा नाही आहे. स्वामी सुद्धा म्हणतात तू मेहनत कर, कष्ट कर आणि तू म्हणजे प्रामाणिकपणे सगळं काही गोष्टी कर आणि तुझे कर्म चांगले ठेव, सेवा करत राहा, अध्यात्मात राहा, मी तुझ्या सदैव पाठीशी असणार आहे. भलेही तू माझ्यासमोर देव 4-4 5-5 घंटे कुठलं पारायण सेवा करू नको, पण नक्कीच तू प्रामाणिक म्हणजे तुझे कर्म आणि प्रयत्न आणि कष्ट कर, मेहनत कर, त्याला नक्कीच यशाची साथ मी नक्कीच देणार आणि तुझ्या पाठीशी सदैव राहणार, हे स्वामी समर्थ महाराजांनी खुद्द सांगितलेलं आहे. म्हणून सांगते की मेहनत करा, अभ्यास करा, जेवढं होईल तेवढं तुम्हाला झोकून त्या अभ्यासामध्ये आणि फक्त त्याच्या जोडीला जी अध्यात्माची जोड हवी आहे ती या सेवांनी द्या. आता मला तरी वाटतं की यामध्ये मी सगळ्या तुम्हाला सेवा सांगितलेल्या आहेत. जरी काही प्रश्न असेल तरी परत कमेंट बॉक्समध्ये विचारा, तरी सध्या चालेल, मी तुमचा म्हणजे प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. तर अजून एक गोष्ट म्हणजे काय, आता ह्या सगळ्या सेवा तुम्ही करणार तर आहात, पण नक्कीच तुम्हाला मी एक सांगू इच्छिते, ठीक आहे आता परीक्षेचा काळ आहे, तुम्हाला तेवढा वेळ भेटणार नाही, पण जे मुलं वाचता बोलता ज्यांना येतं, स्पष्ट उच्चार करू शकतात त्यांनी, आणि जे लहान मुलं आहेत त्यांच्या घरामध्ये आई वडिलांनी तरी रोज अखंडपणे रोज न चुकता नित्यसेवा करत चला. 11 माळीची स्वामी समर्थांचा जप, स्वामी चरित्र सारामध्ये 3 अध्याय रोज, पंचमाहात्म्य घरामध्ये एक माळ नवार्णव मंत्र, कुलदेवीची सेवा, खंडोबांची सेवा, ह्या सगळ्या सेवा सुरू ठेवा. त्याच्या जोडीला हे सगळे मंत्र स्तोत्र जे आहे ते उपाय आहे ते करत चला. बघा तुम्हाला घवघवीत यश मिळेल, तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळेल, मी तुम्हाला शाश्वती देऊ शकते. फक्त सांगते की उपाय तोडग्यांवरती जोर देऊ नका. जी नित्यसेवा आहे, जो मेन गाभा आहे आपल्या स्वामी मार्गांचा, तो आहे नित्यसेवा. ती नित्यसेवा ज्यांच्या घरामध्ये अखंडपणे चालू असते ना, मी खरंच सांगते त्या व्यक्तीच्या म्हणजे त्या सेवेसोबत, नित्यसेवेसोबत ती व्यक्ती ज्यावेळेस या जोडीला या सगळे काही उपाय तोडगे करते ते लगेच फलदायी ठरत असतात. म्हणून तुम्हाला सांगते, नाही तर खूप लोकांची अशी कमेंट येतील की ताई आम्ही ही सेवा केली पण आम्हाला काहीच फरक जाणवला नाही. म्हणून सांगते की आधीच तुम्हाला चूक कुठे चुकत आहात तुम्ही ते सांगते की बा अखंडपणे न चुकता रोज नित्य सेवा करा, पंचमहायज्ञ करा, कुलदेवी कुलदेवतांची सेवा करत चला, त्याच्या जोडीला हे सगळे उपाय तोडगे करा. तुम्हाला कुणीच तुम्हाला थांबवू शकणार नाही यश मिळवण्यापासून, यश गाठण्यापासून. हे मला तुम्हाला खरंच म्हणजे 100% तुम्हाला मी शाश्वती याची देऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.